श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर चार डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असणार आहे. त्यासोबतच या दिवशी पौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच दत्त जयंती आलेली आहे. आता बघा, या चार डिसेंबरला वार आहे तर तो गुरुवार असणार आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीला, त्यासोबतच भगवान श्री हरी विष्णूंना, आपल्या स्वामींना, दत्तगुरूंना समर्पित असतो. आणि मार्गशीर्ष महिन्यातील ही जी पौर्णिमा आहे तर ती खूप मोठी आणि महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी दत्तांचा जन्मदिवस हा जो आहे तर तो साजरा केला जातो. बघा, पूर्वी भूतलावर म्हणजेच पृथ्वी तलावरती असुरी शक्तींचा जो प्रभाव होता तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्यामुळे या असुरी शक्तींचा शक्तींचा नाश करण्यासाठी किंवा असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंनी दत्तांचा अवतार म्हणजेच दत्तगुरूंचा जन्म झाला होता आणि तेव्हापासूनच ही जी पौर्णिमा आहे तर ती दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. आणि या दिवशी दत्ततत्व ही पृथ्वी तलावरती हजारो पटींनी कार्यरत असतात. त्यामुळं आपण या दिवशी काही उपाय केल्या, सेवा केली तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला जास्त पटीनं प्राप्त होत असतं. आणि त्यामुळंच या दिवशी आपल्याला त्यांची होता होईल एवढी सेवा उपासना करायची आहे. आणि सोबतच ही एक वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्यामुळं आपल्या आयुष्यात कधीही आपल्याला धनसंपत्तीची कमी पडत नाही. आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. आपल्या हातामध्ये आलेला पैसा हा आपल्याकडे टिकून राहतो. आता बघा, बरेच जण खूप कष्ट करतात, मेहन मेहनत करत असतात आणि पैसे कमवत असतात, पण त्यांच्या हातामध्ये पैसे आले की त्यांच्या हातामध्ये लक्ष्मी टिकूनच राहत नाही. आलेला पैसा हा लगेच खर्च होऊन जातो. आणि म्हणूनच अशा अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी साठी आपला सात पिढ्यांचा पितृदोष, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपली बघा एखादी जुनी कोणती इच्छा असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत तरी देखील ती आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी बघा आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळं आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधील महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी ही आपल्या देवघरामध्ये करून घ्यायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तसंच बघा, आपल्या देवघरामध्ये भगवान बघा श्री दत्तगुरूंची फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या फोटोत दत्तांच्या पाठीमागे बघा आपल्याला एक गाय आणि चार कुत्रे हे आपल्याला पाहायला मिळतात. हा दत्तांचा परिवार आहे आणि पाठीमागे एक उंबराचं झाडसुद्धा आपल्याला दिसतं बघा, कारण की या उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं. कारण त्या उंबराच्या झाडात दत्ततत्व हे जास्त प्रमाणामध्ये असतं आणि म्हणूनच ते दत्तपूजनीय असं झाड मानलं जातं. या झाडात त्यांचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या झाडाला सुद्धा एक स्वच्छ तांब्याचा कलश जो आहे तर तो भरून पाणी अर्पण करायचं आहे. या दिवशी गायीची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं बघा. चार कुत्रे म्हणजेच चार वेद आहेत. पहिला वेद म्हणजेच ऋग्वेद, दुसरा वेद यजुर्वेद, तिसरा वेद सामवेद आणि चौथा वेद म्हणजे अथर्ववेद असे चार वेद आपल्यामध्ये म्हणजे आहेत हिंदू धर्मामध्ये. आणि म्हणूनच या दिवशी कुत्र्यांना आणि गाईला जी वस्तू खाऊ घालण्याला, काही पदार्थ खाऊ घालण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. हा उपाय आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठीच, त्याप्रमाणे आपल्या सर्व इच्छापूर्तीसाठी आपण करायचा आहे. आपल्या घरातील दरिद्री, गरिबी ही जी आहे तर ती दूर करण्यासाठी करायचं आहे. तर हा उपाय बघा आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केला तरीही चालणार आहेत. फक्त या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली मार्गशीर्ष महिन्यामधील जी पूजा आहे तर ती आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यासोबतच बघा या दिवशी तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा स्वामींचा मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर यासाठी बघा आपल्याला आठ जी पिवळी पिकलेली चांगली केळी आहेत तर ती घ्यायची आहेत. बघा ही केळी कुठेही काळी पडलेली किंवा सडलेली अशी असू नये, चांगली केळी घ्यायची आहे. त्यानंतरनं बघा आठ गुळाचे छोटे छोटे खडे घ्यायचे आहेत, ते एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये एक दिवा ठेवायचा आहे. हळदीचं पाणी टाकून आपल्याला बघा गंध तयार करायचा आहे. त्यात पिवळी फुलं ठेवायची आहेत. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या देवघरासमोर मंडल करायचं आहे आणि मंडल कर करायचं म्हणजे काय करायचं तर तुमच्या घरात दत्तात्रयांची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा गाईची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्यानं भरून ठेवायचा आहे आणि त्या पाण्यानं स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि परत एकदा त्या कलशावरती पाण्यानं एक स्वस्तिक काढून त्यावरती हा तांब्या ठेवायचा आहे. हे दहा मिनटं आपल्याला देवघरासमोर तसंच ठेवायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा एक माळ जप करायचा आहे. दत्त महाराजांचं मनोमन स्मरण करायचं आहे. आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि नंतर हे ताट आणि तांब्या उचलून आप त्याच्यातील चार केळी आणि चार गुळाचे खडे जे आहेत तर ते घरातील व्यक्तींनी घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. त्यानंतर न राहिलेली चार केळी आणि चार गुळाचे खडे, एक स्वच्छ तांब्याचा जो कलश आहे तर तो पाण्यानं भरून घ्यायचा आहे. हळदीचा जो गंध केला आहे तर तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर न गाईच्या पुढच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे. हा घन गंध जो केलेला आहे तर त्याचा टिळा गाईच्या कपाळावरती लावायचा आहे आणि चार केळी आणि चार गुळाचे खडे जे आहेत तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. शक्य असेल तर गाईला तुम्हाला सात, अकरा किंवा एकवीस अशा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि गाईजवळ आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण या दिवशी गाईची सेवा करण्याला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. गाईला खूप पवित्र मानलं जातं. गाईमध्ये साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळे हा उपाय आपल्याला आवर्जून या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या जर घराशेजारी गाईच नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पाळीव गाईसुद्धा नसेल तर अशावेळी तुम्ही ही जी आठ केळी आणि आठ गुळाचे खडे आहेत तर ते घरातील व्यक्तींनीच प्रसाद स्वरूप ग्रहण करायचे आहेत किंवा खायचे आहेत. तर अशा पद्धतीनं या दिवशी आपल्याला गाईची सेवा करायची आहे. या दोन वस्तू गाईला खाऊ घालायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.